नमस्कार, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचे Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महिला मकर संक्रांतीला नवीन बांगड्या का भरतात. आता मकर संक्रांत जवळ आलेलीच आहे, त्यामुळे महिलांची लगबग चालू झालेली असेलच की साडी कुठली घ्यायची आहे, कशी घ्यायची आहे, कुठला रंग घ्यायचा आहे, बांगड्या कशा भरायच्या आहेत. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की मकर संक्रांतीला बांगड्याचं महत्त्व काय, बांगड्या ह्या मकर संक्रांतीला कशा प्रकारच्या असाव्या किंवा रोज जर आपण बांगड्या घालतो तर त्या बांगड्या कोणत्या प्रकारच्या असाव्यात, कोणत्या वापराव्या, कोणत्या वापरू नये, आपण ज्या बांगड्या घालतो त्याचा फायदा काय होतो आणि बांगड्या घालण्याचे काय नियम आहेत, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. कुठलीही स्त्री म्हटली की 16 शृंगार आलेच आणि आपल्या शृंगारामध्ये बांगड्याला अत्यंत महत्त्व आहे. स्त्रियांना रोज जरी 16 शृंगार करायला जमले नाही, नटायला जमले नाही, तरी पण कानातले, हातात बांगड्या, गळ्यामध्ये मंगळसूत्र, कपाळावरती टिकली आणि पायामध्ये जोडवी आणि पायामध्ये पैजण ह्या सर्व गोष्टी महिलांच्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. बांगड्या ह्या महिलांच्या जीवनात खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. आपण आपल्या आवडतील त्या रंगाच्या, आवडतील त्या डिझाईनच्या बांगड्या घालू शकतो. फक्त आपल्याला काळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाही आहेत.
महिलांनी किंवा सुवासिनी स्त्रियांनी काळ्या बांगड्या घालू नये यामागचं कारण असं आहे की सौभाग्याच्या अलंकारामध्ये किंवा आपण जे 16 शृंगार म्हणतो त्यामध्ये काळ्या रंगाचा समावेश होत नाही. काळा रंग हा अशुभ मानला जातो. हिरव्या रंगाच्या बांगड्या महिला घालू शकतात, म्हणजे तुम्हाला कुठलाही रंग तुम्ही घालू शकता, पण त्यातल्या त्यात हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या अत्यंत शुभ मानल्या जातात. हिरवा रंग हा बुध ग्रहाचं प्रतीक मानले जाते, त्यामुळेच नव्या नवरीला म्हणजे लग्नाच्या आदल्या दिवशीपासून हळदीपासूनच नव्या नवरीला हिरवा चुडा हा घातला जातो. हिरवा रंग हा बुध ग्रहाचं प्रतीक मानले जाते, त्यामुळे हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. आजकाल बाजारामध्ये अनेक प्रकारच्या बांगड्या मिळतात, म्हणजे प्लास्टिकच्या, मेटलच्या, खूप प्रकारच्या बांगड्या आजकाल बाजारामध्ये नवीन डिझाईनच्या बांगड्या मिळतात, पण त्यामध्ये सुद्धा काचेच्या बांगडीला खूप जास्त महत्त्व आहे. काचेच्या बांगड्या ह्या अत्यंत शुभ मानल्या जातात. काचेच्या बांगडीचा एवढाच तोटा आहे की काच लागून आपल्याला दुखापत होऊ शकते, इजा होऊ शकते. हरकत नाही, तुम्ही प्लास्टिकच्या बांगड्या घालू शकता, पण त्यामध्ये एक एक का होईना काचेची बांगडी नक्की घाला. कुठल्याही सुवासिनी स्त्रीने बांगड्या ह्या घातल्याच पाहिजे. बांगड्या घालण्याचा एक नियम असा आहे की जेव्हा तुम्ही जुन्या बांगड्या काढून नवीन बांगड्या तुम्हाला घालायच्या असतात तेव्हा तुम्ही तुमच्या दोन्ही हातामध्ये एक धागा बांधा आणि नंतरच तुमच्या जुन्या बांगड्या काढून नवीन बांगड्या त्यामध्ये घाला.
किंवा तुमच्या हातामध्ये जुनी जर अगोदरची एक बांगडी असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही नवीन बांगड्या चढवू शकता.
आणि बांगड्या घालण्याचा अजून एक नियम असा आहे की पूर्वी बघा, पहिल्यापासून आपण बघत आलोय की जेव्हा आपल्याला कासार बांगड्या घालतो तेव्हा एका हातामध्ये 6 बांगड्या घालतो आणि एका हातामध्ये 5 बांगड्या घालतो. त्यामुळे तुम्हालाही असंच करायचं आहे की एका हातामध्ये कमी बांगड्या घालायच्या आणि एका हातामध्ये जास्त बांगड्या घालायच्या आहेत. असे करणे खूप शुभ मानले जाते. आपल्या पूर्वपार ज्या रूढी परंपरा आहेत त्या उगाचच आपल्याला लावून दिलेल्या नाही आहेत. आणि अंकशास्त्रानुसार जर का बघितलं तर हा शुभ आकडा तयार होतो. बांगड्या घालण्यामागे सुद्धा अनेक सायंटिफिक रिझन आहेत. म्हणजे आपल्या घरामध्ये जेव्हा आपण काचेच्या बांगड्या घातलेल्या असतो तेव्हा बांगड्यातून निघणारा आवाज हा आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट करतो आणि निगेटिव्ह एनर्जी कमी करतो. बघा, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये स्त्रियांना असे आजार व्हायचे नाही. सध्या जसं PCODचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे, अनेक स्त्रियांना मासिक पाळी वेळेवर येत नाही किंवा मूल वेळेवर होत नाही, हे सगळे PCODचे लक्षणं आहे. तर पूर्वीच्या काळामध्ये स्त्रियांना असे कुठलेही आजार होत नव्हते. त्याचं मागचं कारण हेच होतं की पूर्वीच्या काळामध्ये स्त्रिया ह्या सर्व वस्तू वापरायच्या आणि त्यांचा हार्मोन्स बॅलन्स राहायचे. आणि हे सर्व वापरण्यामागे एक कारण आहे की आपल्या शरीरामधले प्रेशर पॉईंट त्याने दबले जातात आणि आपले हार्मोन्स बॅलन्स अगदी उत्तम पद्धतीने होते. त्यामुळे तुम्ही सुद्धा हातामध्ये रोज बांगड्या घालत जा. एक मराठीमध्ये म्हण आहे, ती म्हणजे जुनं ते सोनं. त्याचाच आपण स्वीकार करूया आणि आपलं जीवन चांगल्या उत्तम पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करूया. आपण आता आपल्या मुख्य मुद्द्याकडे वळूया की मकर संक्रांतीला नवीन बांगड्या का भरतात आणि मकर संक्रांतीला कुठल्या बांगड्यांना जास्त महत्त्व आहे. तर मकर संक्रांत हा सुवासिनीचा सण आहे, त्यामुळे सुवासिनी स्त्रिया मकर संक्रांतीला नवीन बांगड्या भरतात आणि तसंही म्हणजे मकर संक्रांतीला नवीन बांगड्या ह्या भरायलाच हव्यात. कुठल्या बांगड्यांना जास्त महत्त्व आहे तर लाखेच्या बांगड्यांना मकर संक्रांतीला खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपण आतापर्यंत जर तुम्ही सुरुवात केली नसेल तर या वर्षीच्या मकर संक्रांतीपासून तुम्ही लाखेच्या बांगड्या घालण्यासाठी सुरुवात करा. आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्या हा वापरतात, तशी घालण्याची पद्धत आहे. आणि एका सुवासिनी स्त्रीने दुसऱ्या सुवासिनी स्त्रीला हळदी कुंकामध्ये जर का बांगड्या दिल्या तर ते सुद्धा अत्यंत शुभ मानलं जाते. म्हणजे मकर संक्रांतीसाठी तुम्ही 1-2 दिवस अगोदर बांगड्या घातल्या असतील काचेच्या तरी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी वाण देण्यापूर्वी तुम्हाला हा लाखेचा चुडा घालायचा आहे. त्यानंतरच तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन हे सुवासिनीचं वाण देवाला द्यायचं आहे आणि बायकांना द्यायचं आहे.
मकर संक्रांतीच्या वेळेस खूप जण पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीला वाण देण्यासाठी जातात, तिथे सुद्धा लाखेच्या चिवड्याला खूप जास्त महत्त्व आहे. तर या मकर संक्रांतीपासून तुम्ही लाखेचा चुडा घालायला नक्की सुरुवात करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.